Shravan महिन्यात अनेक मोठे सण येतात. आपल्या भारत देशामध्ये विविध सण उत्सव जल्लोषात साजरे होतात. याच सणांपैकी श्रीकृष्ण जन्माष्टमी हा देखील अतिशय महत्त्वाचा सण आहे. भगवान श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री झाला होता, म्हणून हा दिवस जन्माष्टमी म्हणून साजरा केला जातो. विशेषतः महाराष्ट्र, उत्तर भारत, गुजरात आणि मथुरा, वृंदावन येथे सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. या दिवशी भाविक व्रत करून मनभावे श्रीकृष्णाच्या भक्तीत लीन होतात, जो देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमी हा सण भगवान कृष्णांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी श्रीकृष्णाची मनोभावे पूजा केली जाते. या निमित्त घराघरात पारंपरिक पदार्थ बनवले जातात. एकूणच सर्वत्र चैतन्यमय उत्साही वातावरण पाहायला मिळते.